इथं बघा, शाबूच्या तांदळाच्या भातवड्या किंवा सालपापड्या म्हणू शकता, तर याची तिसरी ऑर्डर आलेली आहे आणि ही तिसरी ऑर्डरसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि बघू शकताय, अगदी ट्रान्सपरंट काचेसारखी ही भातवडी वाळल्यानंतर दिसते. काही वेळेला बघा, भातवड्या बनवल्यानंतर आहेत ना, शाबूचे तांदूळ जे असतात ते भातवड्यामध्ये दिसतच नाहीत किंवा अगदी विरघळून जातात. अगदी छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स इथं घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना भातवड्या बनवण्याची अगदी वेगळी पण तितकी झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी ना इथं बघा, मी 1 किलो शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत. आणि आता शाबूचे तांदूळ भातवड्यासाठी घेत असताना कुठले शाबूचे तांदूळ घ्यायचे हा प्रश्न असतो. तर तुम्ही आहे ना दुकानामध्ये जर म्हटलात की मला शाबूच्या तांदळाच्या भातवड्या बनवायच्या, त्यासाठी आहे ना वेगळा शाबूचा तांदूळ असतो तो घ्यायचा. अगदीच आपण खिचडी बनवत असताना जो शाबूचा तांदूळ वापरतो तो नाहीत वापरत. आणि हा शाबूचा तांदूळ आहे ना स्वच्छ असा निवडून स्वच्छ धुवून एक रात्रभरासाठी ना चांगला भिजवून घ्यायचा. आणि त्यामध्ये ना अगदी आपण हात घालून चेक करू शकतो की यामध्ये पाणी कितपत घालायचं. तर पाणीसुद्धा आहे ना शाबूच्या तांदूळ भिजत असताना त्यामध्ये पाणी जास्त नाही घालायचं. त्याच्यामुळं काय होतं ना, शाबूचा तांदूळ आहे ना शिजत असताना जास्त शिजला जातो किंवा वाळल्यानंतर सुद्धा आहे ना भातवडीमध्ये ना तो शाबूचा तांदूळ दिसत नाही. आणि शाबूचा तांदळाची जी भातवडी आहे ना पाहिजे अशी पांढरी शुभ्र किंवा पाहिजे अशी फुलत सुद्धा नाही. बघा, आता इथं 1 किलो शाबूचा तांदूळ होता, तर त्यासाठी ना इथं अर्धा किलो बटाटा घेतलाय मी. आणि बटाटा तुम्ही कुठलाही घेऊ शकता. बटाटा आहे ना वरची साल काढून स्वच्छ 2 पाण्याने आहे ना धुवून घ्यायचा, जेणेकरून आहे ना त्यामध्ये जो स्टार्च असतो ना तो सगळा निघाला पाहिजे. त्याच्यामुळे ना शाबूच्या तांदळाची भातवडी अगदी ट्रान्सपरंट अशी होती काचेसारखी. आणि स्वच्छ पाण्याने धुवून परत हा बटाटा आपल्याला आहे ना पाण्यामध्येच ठेवून द्यायचा आहे. आता बटाटा इथं पाण्यामध्ये ठेवलाय तोपर्यंत इथं एका मोठ्या टोपामध्ये ना मी पाणी घेतलेले. आता बघा, 1 किलो शाबूचं तांदूळ आणि अर्धा किलो बटाटा यातला पाणी किती वापरायचं हा मोठा प्रश्न असतो. तर त्यासाठी ना एक मी असं मोठं भांडंच घेतलेलं, ज्या भांड्याने बघा मी शाबूचं तांदूळ मोजलं ना त्याच भांड्याने पाणी मोजून घ्यायचंय. तर इथं 2 तेवढी भांडी मी पाणी घेतलेले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि धुतलेला जो बटाटा होता ना त्यातलं पाणी सगळं निथळून या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय. आणि शक्यतो आहे ना बटाटा उकळत्या पाण्यामध्येच घालायचा. आपण काही वेळेला ना गडबड करतो आणि त्याच्यामुळे ना बटाटा हा व्यवस्थित शिजला जात नाही. आणि बटाटा आहे ना अगदी वाळल्यानंतर सुद्धा आहे ना शाबूच्या तांदळामध्ये ना दिसत सुद्धा नाही बघा. आता इथं ना एक चमचा मी चिली फ्लेक्स घालून घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा घालून घेऊ शकता. आता यावरती झाकण ठेवते आणि एक चांगली दणकून वाफ काढून घेते, जेणेकरून आहे ना आतले जे मसाले घातलेत आपण ते सुद्धा चांगले शिजले जातील. आणि इथं बघा शाबूचं तांदूळ आहे ना एक रात्रभरासाठी भिजल्यानंतर छान असं कठीण झालं होतं आणि त्यातले आहेत ना जे दाणे आहेत ना अगदी मोत्यासारखे मोकळे मोकळे झाले होते. एक वाफ आहे ना, एक मी 10 मिनिटाची वाफ काढली आणि पाणी बघू शकता चांगली अशी वाफ निघालेली आहे. शिवाय बटाटा सुद्धा चांगला असा शिजलाय, जो मसाला घातला होता ना तो सुद्धा चांगला असा शिजलेला आहे. आणि हे ना सतत हलवत राहायचं, बटाटा आपण घातलेला आहे तो तळाला बसू शकतो आणि जे मिश्रण आहे ना ते करपू शकतं. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना हा, तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, ऑर्डर घ्यायला आता सुरुवात केलेली आहे. तुमची ऑर्डर जर असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका, जेणेकरून तुमची ऑर्डरसुद्धा तुमच्यापर्यंत अगदी सहज आणि पटकन पोहोचली जाईल. आता इथं बघा उकळत्या पाण्यामध्ये ना जे शाबूचं तांदूळ होते ना ते घालून घेतले आणि शाबूचं तांदूळ घातल्यानंतर आहे ना यावरती आपल्याला एक झाकण ठेवायची आहे आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकताय शाबूचं तांदूळ घातल्यानंतर आहे ना अगदी हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला असं दिसत नसेल ना, कळत नसेल ना, तर तुम्हाला आहे ना कॅमेरा थोडासा झूम करून दाखवते. आणि आहे ना हे मिश्रण आहे ना सतत ढवळत राहायचं, कारण यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, शाबूचं तांदूळ घातलेलं आहे. ते शाबूचं तांदूळ आहे ना तळाला जाऊन बसू शकतं आणि आहे ना हे मिश्रण आहे ना करपू सुद्धा शकतं. त्याच्यासाठी आहे ना हे मिश्रण सतत हलवत राहायचं किंवा तुम्ही आहे ना जाड बुडाची कढई किंवा मोठा टोप सुद्धा घेऊ शकता. आता इथं बघा तो तुम्हाला आहे ना थोडासा कॅमेरा झूम करून दाखवते. याला उकळी मस्त आलेली आहे आणि एक संध असं हे मिश्रण करून तयार झालेलं आहे. अगदी पाणी एकीकडं किंवा शाबूचं तांदूळ एकीकडं, बटाटा एकीकडं असं झालेलं नाहीये, मस्त असं मिळून आलेलं आहे आणि असं मिळून येणंच खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे ना शाबूच्या तांदळाच्या ज्या भातवड्या किंवा तुमच्याकडे जर सालपापड्या म्हणत असतील ना त्या अगदी ट्रान्सपरंट होतात. आणि परत एक आहे ना मी 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे, कारण मी सतत चेक करत होती की अगदी तळाला हे मिश्रण जाऊन बसू नये आणि अगदीच करपू नये त्यासाठी. आणि मिश्रण बघू शकताय मस्त असं शिजलेलं आहे. शाबूचा तांदूळ जो होता तो अगदीच यामध्ये ना मिक्स झाला आहे, अगदीच जास्त शिजला नाही, ओव्हर कुक झालेला नाही आहे. आणि ह्यातलं आहे ना थोडं थोडं मी मिश्रण काढून घेते. आणि खरं तर आहे ना मला हा व्हिडिओ शूट करत असताना आहे ना चिंटूने खूप मदत केली, कारण एकटीनेच व्हिडिओ शूट करायला थोडंसं अवघड जात होतं मला. आणि इथं आहे ना त्यांनी मला कॅमेरा, मी ज्यावेळेस सालपापड्या घालत होते उन्हामध्ये तर त्यांनी कॅमेरा धरून दाखवलं की थांब, तुला एकटीला नाही जमत आहे ना तर मी सुद्धा तुला मदत करतो. तर खरं असतं ना, मुलं घरी असल्यानंतर आहे ना अगदी छोट्या छोट्या कामामध्ये सुद्धा आपल्या आईवडिलांना मदत करतात. खूप कौतुक वाटतं मुलांचं. आणि इथं बघा सगळ्या सालपापड्या आहेत ना मी घालून घेतलेल्या आहेत. सालपापड्या घातल्यानंतर आहे ना त्यामध्ये बटाटा अगदी व्यवस्थित असा दिसतोय, अगदीच गाळ शिजलेला नाहीये. आता ह्या सालपापड्या आहेत ना मी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. आणि आमच्या इथं कसं झालं ना, ऑर्डर घेतली आणि थोडंसं पावसाचं वातावरणसुद्धा झालं, म्हणून मी एक दिवस आहे ना उन्हामध्ये वाळवून घेतलं आणि परत दुसऱ्या दिवशी आहे ना घरामध्ये सुद्धा वाळवून घेतलं, जेणेकरून यामध्ये ना अगदी हलकासा ओलसरपणासुद्धा राहू नये, कारण ही ऑर्डर मला द्यायची होती, त्यांच्यापर्यंत पोचवायची होती. आणि त्यातले ना मी दोन तुम्हाला तळवून दाखवणार आहे. तर हे बघा, एका साईडला आहे ना कढईमध्ये तेल ठेवलं होतं गरम करायला आणि त्यामध्ये ना एक सालपापडी शाबूच्या तांदळाची ती घालून बघते. आणि बघू शकताय मस्त अशी फुलती आहे, अजिबात आहे ना काळपटसर उठलेली नाहीये किंवा रंग याचा चेंज झालेला नाहीये. मस्त अशी सालपापडी करून तयार झाली. तुम्ही आहे ना उन्हाळी कामाला जर सुरुवात केली नसेल ना तर अशी सालपापडी आहे ना करून बघा, अगदी दुप्पट तिप्पट फुलणारी. आणि हो, ऑर्डर जरी द्यायची असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि सालपापड्या बघू शकताय अगदीच काळपट उठलेल्या नाहीयेत, जास्त ऊन नव्हतं तरी सुद्धा आहे ना मस्त अशा झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर जाता जाता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ज्यांनी उन्हाळी कामाला अजूनपर्यंत सुरुवात केली नसेल ना तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तरी पटकन सुरुवात करतील. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. आणि हो, तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता.